राज्यातील शेतकऱ्यांसाठी शेतीविषयी महत्त्वाच्या आताच्या ठळक बातम्या. बटाटा कांद्याची काढणी अंतिम टप्प्यात, दरात घसरणीमुळे आंबेगाव तालुक्यातील पूर्व भागातील शेतकऱ्यांना फटका. एसटीचा पुणे विभाग उत्पन्नात राज्यात दुसऱ्या स्थानावर. वसुंधरा महोत्सव पुण्यात सात पासून सुरू होणार. मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात वादळी पावसाचा इशारा. वादळी पावसाचा इशारा असलेले जिल्हे नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर. विदर्भात केळी पीक ठरवणार शाश्वत उत्पादनाचा स्रोत, कुलगुरू गडाख यांचे प्रतिपादन. लष्कराच्या गणवेशात कमांडो भरतीचे नाटक, नियुक्तीसाठी सहा हजार मागताच टोळीचा भांडाफोड. जलसंधारण अधिकारी कुचे यांचे लवकरच निलंबन, संजय राठोड मंत्री यांची माहिती. बहिऱ्या सरकारला शेतकऱ्यांचा आवाज ऐकू येईल का? योगेंद्र यादव, राष्ट्रीय संयोजक. धन्यवाद. जय जवान, जय किसान.